नेत्यापेक्षा आपलं लेकरू मोठं हे त्याला समजून सांगा. त्याला डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा आपलं लेकरू अधिकारी झाल्यावर लोकांनी डोक्यावर घेऊन नाचलं पाहिजे, हे स्वप्न बघायचं आपण आपल्या मराठ्यांना घराघरात जाऊन शिकवा. आपली मुलगी अधिकारी झाली तर गावकरी डोक्यावर घेऊन नाचले पाहिजेत, हे आनंद बघायचा आपल्याला. आपला मुलगा अधिकारी झाला तर गावकरी त्याला डोक्यावर घेऊन डीजे लावून नाचले पाहिजेत, हे बघा. नेत्याचा पोरगा किंवा नेता निवडून आल्यावर त्याला डोक्यावर घेऊन नाचण्यात आपल्याला काहीही आनंद नाही. आपले लेकरं भिकारी होऊ देऊ नका, ही तुम्हाला माझे हात जोडून विनंती आहे. म्हणून उद्यापासून पुन्हा तुम्ही कामात राहा, मराठ्यांच्या घराघरात जा, मराठ्यांना पक्षाचं हित समजून सांगा आणि स्वतःच्या लेकराचं हित समजून सांगा. पक्ष आणि नेता फक्त त्याच्या खुर्चीचा आणि त्याच्या लेक, आपला समाज आपल्या लेकराचं आणि आपल्या जातीचं हित बघतोय हे समजून त्यांना सांगा. जात मोठी झाली पाहिजे, जातीचे लेकर अधिकारी झाले पाहिजेत हे त्याला समजून सांगा. ही निवडणूक पाच वर्षातून एकदा येते, त्या राजकारणाच्या नादी लागून आपल्या लेकराचं आयुष्याचं वाटोळं होऊ देऊ नका हे त्याला घरोघरी जाऊन सांगा. मराठा मात्र आता घराघरातला जागा करा, गप कोणीही बसायचं नाही, एकानं सुद्धा शांत नाही बसायचं. आसपासच्या घरात जाऊन सांगायचं, आपल्या गावातून दुसऱ्या गावात जाऊन सांगायचं. विषय फक्त मराठा आरक्षणाचा. घराघरातल्या माता माऊलीला, घराघरातल्या माणसांना समजून सांगा, आरक्षणामुळे आपले लेकरं अधिकारी होणार आहेत, आरक्षणामुळे आपले लेकरं उच्च शिक्षण घेणार आहेत. नोकरदार वर्गातल्या प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगा, एका टक्क्यावर हुकल्यावर किती हाल होते, एका टक्क्यावर हुकल्यावर बापाने केलेलं कष्ट किती वायाला जातं, बापाने काढलेलं कर्ज कशामुळे वायाला जातं. आपलं लेकरं अधिकारी झालं नाही तर ऊस तोडणाऱ्या बापाला एकदा विचारा, तू ऊस तोडून तुझा मुलगा शिकवला, फक्त आरक्षणापायी तो नोकरीला लागला नाही. काही काहींनी जमिनी विकल्या पण पोरं शिकवले, त्याच्या लेकराला उच्च शिक्षण आणि नोकरी का लागली नाही हे मराठ्यांच्या घरोघरी जाऊन सांगा.
आणि शेवटचा शब्द सांगतो, पक्षाच्या कोणत्याही नेत्याच्या सभेला मराठ्यांनी जायचं नाही. नेता एकटाच नेत्याला बाप मानायचा, जातीला बाप मानायचा. आणि जे पक्षाला नेत्याला बाप मानते ते मराठ्यांची पहिल्यांदाच नाही म्हणून त्याला सोडून द्यायचं. राजकारणासाठी आपल्याला फूट पडू देऊ नका. जो काय निर्णय होईल, मराठी बोलायचे ते ताकदीनं करणार.
उभा करायची तर याचा प्रयोग टाकून दाखवली, मराठ्यांनी निवडून आणून ताकद दाखवायची. आणि जर मराठ्यांनी वेळ पाडायची तर ह्या वेळेस आपली पाडा ही बाकी पिढ्या दूध उभा करायला पाहिजे पाहिजे. शेवटी जाता जाता पुन्हा तुम्हाला विनंती, तुम्ही ताकदीने लढला, ही बैठक नसून विराट सुद्धा केली त्याबद्दल मराठा समाजाच्या वतीने तुमचे जाहीर आभार आणि कौतुक करतो. आणि जाता जाता सांगतो, आपण एकूण फुटून गेलं का आपली जात कोणी ओळखत नाही. ही जात.
घ्या बरं घालायचे पण चलो बाराशे रुपये.
आणि आपलं टीव्ही नाईन कोणतं आहे?
हा टीव्ही नाईन हे काय
टीव्ही नाईन आहे ते आपलं Uday News.
आपलं Uday News. मला काय हा नाही नाही सध्या आपण चला भेटू भैया. आता आमच्या सोबत पाटलाच्या गाडीत असतो त्याच्यामुळं काय
Parbhanii हा Parbhanii जेवण इकडून इकडे दीड लाख.
Parbhanii जायचं.
हे काय नवीन आलं?
हा छत्री, हा आपली छत्री Uday News म्हणून बनवून घेतली ना भाऊ.
न्यूज
काय पाटलाचं नाव, फक्त पाटलाचं लोक आहे Uday News. अरे हो काय सांगायला होता, पाटलाचं नाव आहे, लोगो आहे, आणि एका साईडला Uday News आहे. आता मी पुण्यात
पॉईंट आहे हा.
काय
काय माहिती गेली
बघ बर माग आहेत आहेत
तर हवा करतो तू ते व्हिडिओ का बनवणार Short?
काय पागल व्हायले माणूस, काय काय करा.
नाव लक्षात राहणार लोकांचे.
हो होच म्हणायला, कोणाचा अपमान आला तर होच.
समाज बांधवांचं सोन्याचं लॅकेट हरवलेलं आहे. कुणाला जर सापडलं तर विनंती करून तेच कर आणून द्यावे. आपला समाज बांधव आहे, त्याला त्याच्या परीने विशेष बक्षीस दिले जाईल. ही सर्व समाज बांधवांना एक नम्र विनंती. एक छोटस लॅकेट आहे सोन्याचं.
आपली छत्री येते टीव्ही नाईनची.
सर येऊ का मग?
ऐका, ज्यांना कुणाला लॅकेट सापडला असेल त्यांना कृपया आपल्या छत्रपती Shivaji maharaj या ठिकाणी मूर्ती ठेवलेली आहे, त्या ठिकाणी तो व्यक्ती या ठिकाणी थांबलेला आहे, कृपया सापडला असेल
हो,
शिवराय दादा,
त्यांना प्रमाणिक आपली
जय शिवराय, जय शिवराय.
चॅनल पाहतो बरं का आपलं.
धन्यवाद, धन्यवाद.
भूमिका या ठिकाणी मांडावी.
फक्त टायमिंगला तुम्ही जर बंद करता, सत्काराच्या टायमिंगला बंद करता.
काय व्हायले नेट व्हाय.
माझा लावायला गेले चालते का, चौकात आले की बंद केलं.
हा नाही, माझ मी नव्हतोच ना माजलगावला.
शूटिंगला होतं तुम्ही गेल्या बारी चालते का आपले सरची हे होती का लाईव्ह, त्या टायमाला आलते, चौकात आले की बंद केलं.
माजलगावमध्ये हा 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 आता मग नाही नाही मग ते नाही ते काय मुळे बंद केलं तर पुन्हा डबल लाईव्ह सुरू केलं तर पहिल्यांदा ते बंद केलं कारण ते हा हा काशी नाही काय झालं माहितीये का त्यावेळेस, म्हणजे आता कसं असतंय, तिथून निघालो इथं आलं की इथं बंद करावं लागतंय, स्पेशल इथला सभेचं घ्यावं लागतंय.
मी शेतात होतो त्या. आम्ही तुमचं चॅनल आणि आपले सर नाहीत का आपले आपले काशी सर, दोघांचे चॅनल बघतो सारखं, लाईक बी असते आमचं.
आता मग हे जर सगळं एकच जॉईंट ठेवलं आणि कोणाला सभा बघायची असली त्याला नाही, हे काय व्हायला नेटवर्क प्रॉब्लेम आहे, इथं पण नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, काय करणार आहेत आपण ते?
हे मला हे जेसीबीचा सत्कार होण्यातून तुम्ही चॅनल बंद केले, आमचं थोडं थोडं बंद चालू होतं जास्त गर्दीमुळे, नाही तर रोडला एकदम क्लिअर होईल.
इथं नेटच चाललं नाही काहीच, इथं नेटच चाललं नाही.
मी तुमचे चॅनल सारखं पाहतो.
धन्यवाद, धन्यवाद.
आता आपली चौदा ऑगस्टची सभा झाली गेल्या वर्षी, तेव्हापासून तुमचे चॅनल बघा सगळ्या गावातले लाईक सध्या होते आमचे.
हा धन्यवाद, धन्यवाद.
मला तुम्हाला बघत हात केला मोगरा माजलगाव तालुका हेच आहे आमचा दादा.
तुमचं गाव कोणतं आहे? माजलगाव तालुक्यातून.
आंदोलन हमेशा असते आमच्या गावचं.
बरं आता काय Patil म्हणतील ते होईल का?
शंभर टक्के होणार. Patil म्हणतील तेच, Patil म्हणतील ते दिशा, Patil म्हणतील तेच ज्ञान. समाज काय मागे जाणार नाही.
नाही, खरं हेच होणार, कधी होणार, कधी जे Patil म्हणजे का तेच होणार कधी.
समाजासाठी लढते ते रात्रंदिवस.
आम्हाला काय बरोबर आहे का?
कशासाठी लढते? त्याच्या पुढे जायचं म्हणलं काय राहिलं आमचं?
Patil म्हणतील तेच होणार. काहीच नाही. बरं पावसा त्याच्या अगोदर कधी असं आला होतं का कुण्या पक्षाच्या कार्यक्रमासाठी?
कधीच नाही.
एका
नाही नाही, कधीच नाही.
काय संबंध आहे? आमचा वाघ लढतोय आमच्यासाठी, हेच आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे.
Patil मध्ये ज्यावेळेस कुठं बी आम्ही आंदोलन करतो.
आम्ही नेता फिता फक्त आमचा नेताच एकच आहे, फक्त Jarange patil.
Antarvali कुठे
बाकीचे आम्हाला काही संबंध नाही कोणाचा.
काय समज बाकी?
नक्कीच आता मराठा समाजाने एक निर्धार केलाय की आता आम्हाला कुणी नेता नाही, आमचा फक्त एकच नेता नाही.
आमचा नेता फक्त एकच, Jarange patil.
अहो आज सोयाबीन मध्ये कापसामध्ये पाणी कुठे येतं वाहतंय. हा टीव्ही फोन नुसता वरून फक्त वरून व्यवस्था करतो, आम्हाला इमा देतो. टीव्हीचा इमा चोवीसचा इमा आलाय आम्हाला.
आमचा बी आला नाही ना, तुमचा आला नाही तर आमचा पण.
तुमचा नाही आला, ऐकून घ्या ना, तुमचा नाही आला, आमचा आलाय का? इकडे पाणी वाहतंय, खरं कुठे?
सगळ्याच नाही.
मग एकच आहे नुसतं, फक्त एक आहे, देऊ वाटलं द्या, अगर न
त्यांना काय दिलं बा खुर्चीवर बसून.
लाईव्ह चालू आहे
द्या, आवाज करू नका, फक्त माणसाला आशा लावू नका. खरं कुठे?
मामा. महाराष्ट्र बघायला तुम्हाला मामा.
आता जरा महिड आहे, आता एक आहे लाडकी बहीण, येऊशे पंधराशे रुपये. हा आता जर त्या बहीणनं समजा जर सावतर भालावर मतदान केलं तर काय करणार तुम्ही?
सांगा मला एवढं फक्त. मग मी ते तरी माणूस असं असं बोलतो की समजा जर त्यांनी केलं लाडकी बहीण सावतर भाऊ म्हणून केला का तुम्ही काय
बरं, दाजीला पैसे द्यायली का नाही लाडकी बहीण?
करा?
दाजी काय
दाजीला पैसे गेले देते,
दाजी मेले,
दाजी काय आता दाजी काम करून बांधावर बसला.
दाजी भोगले होते, दाजीला आणरेल नाही.
दाजी बांधावर काम
दाजी
खरं
करलाय.
मेले, रुमण्या हात देऊ देऊ
कुठे दाजी कुठे गवताला आणि आणरेल नाही दाजीला.
<laughs>
ते ते
अ भाऊ अ भाऊ खरं कुठे? चुकीचं बोलतो का मी? चुकीचं बोलत नाही.
खरं बोलतेत ना.
हा असं आहे की तसं नाही. आज तुम्ही दोन वर्षात आम्हाला विमा द्या, तेवीसचा विमा द्यायला पहिला पंचवीस टक्के दिलाय. काय विमा दिला मला यांनी सांगा? पंचवीस टक्के मध्ये काय विमा दिला? हं? मग ह्या पेढीमध्ये जे आमचा पंकाचे जे होते दोन्ही त्यांच्याकडे पंधराशे आम्ही दिलेले होते. पाडले का नाही हो सगळं या वर्षी?
पाडे शंभर टक्के भरपूर पाच हजार लीड मध्ये किती वेळ चाललं
हा इथूनही पुढे पडणार आहे, तुम्हाला आधीच सांगतो. आणि मग काय राहिले?
Manoj दादाचा बाल किल्ला बीड जिल्हा,
बालकीला लीड दिला ना
काय
इथं कोणाचा हवा नाही,
Jarange पाटलाचा बालकिला झाला
शक्य नाही.
फक्त दादाची हवा आहे.
आता.
कसं आहे, आपण जे बोलतो तोंड बोलतो, कुणी कुणीच असू.
दादा म्हणतील ते तोरण आणि दादा म्हणतील ते धोरण आहे बीड जिल्ह्यात
कारण प्रत्येक अ, बीड जिल्हाच नाही तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्ही बघितलं महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात अ, दादांवरती नितांत प्रेम करणारा गरजवंत मराठा आहे.
आहे ना.
बीड जिल्हा तर मराठवाड्यातला एक बालेकिल्ला आहेच, पण हा पण
मराठवाड्याला त्यांचा बाल किल्लाच आहे ना,
राजे बांधायला दोन
संपूर्ण आता महाराष्ट्रातले छत्तीस जिल्हे Manoj Jarange पाटलांचे
सावकार भावाला मतदान करतो
बाल
बालेकिल्ले
पाटलाचे बाल किल्ले ते
आहेत आहे.
नक्कीच आता
राजे भाऊ सावकार भाव
बाल
बालेकिल्ले झालेले आहेत.
त्यातली त्या दादाचा आवडता जिल्हा बीड जिल्हा आहे,
खरं बोला.
त्याच्यात पुन्हा मालवा तालुका.
सगळ्यात आवडता. आणि त्यातली त्यात माजलगाव.
होय, मालवा तालुका सगळ्यात नंबर एक.
मग काय?
माजलगाव तालुका असेल, आता माजलगाव तालुक्यामध्ये संघर्षयोद्धे Manoj Jarange patil आहेत आणि माजलगावमध्ये घोंगडी बैठक झाली. आपण पाहू शकता हे प्रचंड अ, चिखल अ, झालेला आहे, राडा झालेला आहे. या राड्यात, या चिखलात, अ, जय शिवराय, जय शिवराय.
दादा जय शिवराय.
या राड्यात, या चिखलामध्ये असंख्य मराठा बांधव उभे होते. आपण पाहतोय चिखल तुडवीत सर्व मराठ्यांनी संघर्ष होते Manoj Jarange patil यांच्यासोबत म्हणजे राहिले आणि या महिला सुद्धा पावसात अस का होईना दादांच्या सोबत सध्या या घोंगडी बैठकीसाठी उपस्थित राहत आहेत. कारण अ, Antarvali सराठीपासूनच नाही आपण सुरुवात केली होती लाईव्हची आणि प्रत्येक लाईव्ह आपण बघितलेलंच आहे. आणि आत्ताचं फुटेज आपण सध्या पाहतोय ज्या ठिकाणी जिजाऊ मंगल कार्यालयामध्ये घोंगडी बैठक संपन्न झाली. स्टेज तुम्हाला दाखवतोय की घोंगडी बैठकीचं येतो एका मिनिटात. अ, जय शिवराय, जय शिवराय. एका एका मिनिटात, एका एकाच मिनिटात आलो. एका मिनिटात फक्त मला ते स्टेज दाखवू द्या एकदा. अ, घोंगडी बैठकीचं स्टेज या साईडला होतं, पण पावसामुळे दादाही भिजलेले होते आणि अ, स- दादा तर भिजतच चालते आणि पण समाज भिजू नये याच्या काळजीमुळे घोंगडी बैठक दादांनी मंगल कार्यालयामध्ये घेतली. आत्ताचं फुटेज आपण सध्या पाहतोय. अ, संघर्ष योद्धे Manoj Jarange patil अ, हे सध्या माजलगाव तेलगाव म्हणजे अर्थातच अ, माजलगाव मतदारसंघातील मध्यवर्ती ठिकाण तेलगाव आहे. तेलगावमध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांनी बैठक घेतली, घोंगडी बैठक.
लाख मराठा बढ़ो,
Jarange patil तुम आगे
हम तुम्हारे साथ हैं.
Manoj Jarange Patil यांच्या सोबत हा संपूर्ण गरजवंत मराठा आहे. काय वाटतंय, पावसामध्ये सुद्धा लोक एकत्र आली?
आम्ही पावसात नाही, किती बी इगील आला तरी बी आम्ही पाटलासाठी कुठं बी उभा राहू शकतो, कुठं बी. आम्हाला आज गरज आहे पाटलाची. त्यांनी आम्हाला आज पाटलाने न्याय दिलाय आम्हाला. आज आम्हाला पाटलाने मराठा काय असतंय हे आज ही गोष्ट महत्वाची कळाली. हे आम्हाला दाखवून दिलंय पाटलाने आज की आज मराठा हे काय, मराठा हे कुठेतरी आला पाहिजे. मराठा समाजामध्ये ताकद भरपूर आहे, ही पाटलाने आज दावून दिली आहे. आणि हीच आम्ही ताकद आज सरकारला धावणार.
अ, बरं, आता काल दुष्काळ पाहणी सुद्धा दादांनी केली, सरकारला मागणी केली, सरकार मागणी मान्य करेल का? काय वाटतंय दादांच्या मागण्या?
सरकार शंभर टक्के तर पाटलाच्या म्हणण्यावर मान्य करावं लागेल, कारण पाटलांनी शेतामध्ये जाऊन बांधाला जाऊन सरकार तितकं पळालं नाही पण तितकं Patil पळाले. की ही शेतकऱ्याची मान्य करावंच लागणार आहे.
नक्कीच बांधवांनो, आपणही होतो. चार वाजेपर्यंत सकाळच्या Patil शेतावरच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधत होते. असंच नेतृत्व आपल्याला महाराष्ट्राला पाहिजे. आणि काय वाटतं पुन्हा आज या ठिकाणी घोंगडी बैठक संपन्न झाली?
हेच आम्हाला पाटलासारखं एक मोठं हा की आम्हाला शिवाजी महाराजाच्या नंतर हे पाटलांनी दावून दिलं समाजाला काय असतंय.
बरं, सध्या जर बघितलं माजलगाव मतदारसंघामध्ये येत्या काळामध्ये बदल होताना पाहायला मिळेल का? दादा म्हणतील,
शंभर टक्के बदल होणार,
दादा म्हणतील ते
शंभर टक्के बदल होणार. जे दादा म्हणते त्याला आम्ही ते दगड म्हणले त्या दगडला मतदान करणार, हेच दगड आम्ही उचलून घेणार
म्हणजे दगडाला शेंदूर भासण्याचं
शंभर टक्के.
या ठिकाणी दादा म्हणतात त्यालाच आपण निवडून देणार आहेत, अशाही या ठिकाणी भावना सर्व माजलगावकरांच्या पाहायला मिळत आहेत. संघर्ष होते Manoj Jarange Patil यांच्या सोबत आम्ही आहोत. ही सर्व तरुणाई असेल, पाठीमागून महिला सुद्धा जाताना आपल्याला दिसत आहेत, महिला असतील.
एक मराठा, एक मराठा, Jarange Patil तुम आगे बढ़ो, Jarange Patil तुम आगे बढ़ो, एक मराठा.
नक्कीच प्रत्येकाच्या भावना आहेत, भावना उद्रेक या ठिकाणी होतोय. दादांच्या सोबत आम्ही आहोत आणि कायम दादांच्या सोबत राहणार आहोत आणि प्रत्येकापर्यंत हे फुटेज पाठवण्याचं काम आपण करतो आहोत. संघर्ष होते Manoj Jarange Patil सध्या येत आहेत आणि त्यांच्या सोबतचा लढा आपल्यापर्यंत दाखवण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतोय. जय शिवराय. दादा आले काही यायले काही कोण पाहतोय? या आजी सुद्धा या ठिकाणी वय आजीचं जर बघितलं तर पंच्याहत्तरच्या जवळ वय आहे आणि ती आजी सुद्धा दादांना भेटायला पुढे येतात, कारण संघर्ष होते Manoj Jarange Patil यांच्यावरती.
वयोवृद्ध आजी सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. दादांच्या स्वागतासाठी संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठा एक होतो आहे आणि आताच फुटेज, आताच अपडेट आपल्याला देतो आहे. जय जिजाऊ. बस थांबवा. Uday News. जय शिवराय. Uday News. धन्यवाद. पाहू शकता घोंगडी बैठकीच्या
Shivaji maharaj की एक मराठा,
जय. लाख मराठा,
एक मराठा, छत्रपती Shivaji maharaj.
लाख मराठा, जय. आपण पाहताय हा राडा सगळा पावसाने झालेला आहे. ज्या ठिकाणी दादांचं स्टेज बनवलं गेलं होतं तिथे भाषण न करता दादांनी सांगितलं की समाज नाही भिजला पाहिजे. दादा स्वतः भिजलेले होते पण समाज भिजू नये यासाठी दादांनी या हॉलमध्ये भाषणासाठी उभे राहिले, कारण असंख्य महिला होत्या.
कोण म्हणताय देत नाही?
ओ पाहुणे, रुमाल रुमाल.
सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या या चॅनलवर. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत आणि ज्या बांधवांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या सर्वांना
Hello,
आता काय हॅलो हॅलो, आता काय आलं हॅलो तुमचे चल ऐकूच येईना. चालले का? हो महाराज इकडे या. चालले का? ते राडा झाला ना, येतात का मग इथं? हजार लोक आले मग बरंच आवाज आवाज करून काहीच इथं पाहिजे होतं मग ते चालले. चला ना इकडे वर काय हा परवा.
परळी इकडून जातात का बीड कडून जातात की?
बीडला बीडून हेच मार्ग आहे.
गाडी कुंकड जाऊ द्यायची इकडे का?
हा नाही, इकडं Antarvali ना,
गा- नाही नाही, कुठे जाणार आहे गाडी?
Antarvali ला पाटलाला विचारलं.
विचारलंय का? चला चला Antarvali ला. हो हो, चला चला.
काय चाललंय?
पुन्हा आलं परत पलीकडे आलं कॉल करा मला, भेटून जातो जाताना.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर नाही आता शंभर टक्के भेटू.
आता काय गडबडीत भेट नाही होणार. पाटलाला म्हणलं होतं थंडी वाजव नुसती अंगा म्हणलं चौकात, नको म्हणले, गाडीत कपडे बदलून जातो म्हणले.
हम्म
त्यांना म्हणलं नसा घरी बदला म्हणलं कपडे.
चहाच पित नाहीत पुन्हा ते.
देतो का?
चला चला भेटूया. असंच अपडेट आपल्यापर्यंत देत राहील. प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत भेटत राहणार आहे आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो. कारण प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत आणि ज्या बांधवांपर्यंत हे फुटेज पोहोचत नाही त्या सर्वांना विनंती की आपण जास्तीत जास्त शेअर करा, सर्वांपर्यंत पोहोचत राहील.